आता झालं असं की टंचाई कालावधी आपल्या समोर आहे पुढील मार्च महिन्यापासून आणि मग पुढचे एप्रिल, मे, जून पहिला पाऊस पडेपर्यंत हा कालावधी हा निश्चितपणे दुष्काळाचा असणार आहे. तर पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांसाठी पिण्याचं पाणी, जनावरांसाठीचं पाणी, टं जनावरांसाठी चारा या प्रकारची टंचाई आपल्याला निश्चितपणे उद्भवणार आहे. तर आहे त्या पाण्याचा आपण नियोजनबद्ध वापर करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे जे उपलब्ध पाणीसाठे आहेत त्याचं शेतीचं, पिण्याचं अगदी गाव पातळीवरती आणि वाड्या वाड्या पातळीवरती शेतकऱ्यांनी जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपला हा कालखंड थोडासा चांगला जाईल. अन्यथा जर सरासरी पाऊस पडला तर एकोणचाळीस टक्के एवढाच आहे. त्यामुळे यावर्षीचा दुष्काळ मागील बऱ्याच वर्षांपेक्षा निश्चितपणे अवघड असणार आहे. संगमनेर तालुक्यामध्ये सरासरी साडेतीनशे मिलीमीटर पाऊस पडतो, परंतु या वर्षीच्या मोसमी काळात म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये फक्त एकोणचाळीस टक्के एवढा, सरासरीच्या एकोणचाळीस टक्के एवढाच पाऊस पडला आहे. त्यामुळे यावर्षी निश्चितपणे दुष्काळग्रस्त परिस्थिती असणार आहे. विशेषतः उन्हाळ्यामध्ये आपण त्रेसष्ट महसुली गावं पंचावन्न ग्रामपंचायतीच्या अंतर्गत इथं दुष्काळ होऊ शकतो अशी परिस्थिती असल्यामुळे टंचाई आराखड्यामध्ये घेतलेली आहे. त्या त्रेसष्ट महसुली गावं आणि पंचावन्न ग्रामपंचायतीमधली त्रेसष्ट महसुली गावं यापैकी आत्ता सध्याला तीन ग्रामपंचायतीपैकी मध्ये चौदा महसुली गावांमध्ये वाड्यांमध्ये टँकर सुरू आहे आणि दिवसाला साधारण बारा खेपा तीन टँकरच्या मार्फत आणि तिन्ही शासकीय टँकरच्या मार्फत आज रोजी तालुक्यामध्ये सुरू आहे आणि आज रोजी त्या शंभर टक्के खेपा नियमितपणे होत आहे.
सर, एकूणच कालव्यांनी देखील आता नवीन जे कालवे झालेत मग निळवंडेचे.
निश्चितपणे जर निळवंडेचा उजवा कालव्याचं पाणी आल्यामुळे आणि डिसेंबर महिन्यामध्ये थोडासा बिगर मोसमी पाऊस, अवकाळी पाऊस जो पडला त्यामुळे आपली परिस्थिती थोडी बरी आहे. अन्यथा आज रोजी पठार भागातल्या विशेषतः बऱ्याच गावांमध्ये टँकर लागू शकला असता, परंतु डिसेंबरमधल्या पावसाने थोडी आपल्याला मदत झालेली आहे आणि निश्चितपणे थोडासा टंचाई काळ आपला पुढे गेलेला आहे. परंतु एप्रिल मेमध्ये निश्चितपणे अजून मोठ्या संख्येने गावांमध्ये टंचाई उद्भवणार आहे, त्याची तयारी प्रशासन निश्चितपणे करत आहे.
सर, अजून एक प्रश्न, जलजीवनचे कामं सध्या प्रगतीपथावरती आहे, त्याबद्दल नक्की काय सांगाल?
जलजीवनची जिल्हा परिषदच्या मार्फत बहात्तर कामं तालुक्यामध्ये सुरू आहेत आणि साधारणपणे Maharashtra जीवन प्राधिकरणाच्या मार्फत पंचवीस कामं सुरू आहेत. तर जर ती कामं खूप छान पद्धतीने प्रगतीपथावर आहेत. काही टँकर केवळ जलजीवनची कामं पूर्ण झाल्यामुळे आज रोजी टळलेल्या आहेत. उदाहरणार्थ मोधळवाडी, पिंपळगाव धिप्याच्या ग्रामपंचायतच्या अंतर्गतची मोधळवाडी इथे दरवर्षी टँकर लागायचा, परंतु आपलं जलजीवनच्या कामानंतर तिथे आज रोजी टँकर आपल्याला द्यावा लागणार नाही. जलजीवनच्या कामांमुळे निश्चितपणे टँकर कमी होण्यास मदत झालेली आहे. पिण्याच्या पाण्याची लोकांना नळाद्वारे आपण निश्चितपणे लवकरात लवकर सर्व योजना पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.